सोलापूर जिल्ह्यातील 11 नगरपरिषद निवडणुकांची मतमोजणी रविवारी 21 डिसेंबर रोजी सकाळी 10 वाजता सुरू होणार आहे. यासाठी एकूण 98 टेबलांवर मतमोजणी केली जाणार असून प्रत्येक टेबलावर 3 कर्मचारी नियुक्त करण्यात आले आहेत, अशी माहिती नगर परिषद विभागाचे प्रशासनाधिकारी योगेश डोके यांनी दिली. पहिल्या फेरीस सुमारे अर्धा तास तर त्यानंतरच्या प्रत्येक फेरीस 15 मिनिटे लागणार आहेत. त्यामुळे सकाळी 11:30 पर्यंत सर्व निकाल जाहीर होण्याची शक्यता आहे. विशेष बाब म्हणजे यावेळी कोणत्याही नगरपरिषदेत टपाल मतदान झालेले नाही, त्यामुळे टपाल मतमोजणीसाठी स्वतंत्र टेबल ठेवण्यात येणार नाही. यामुळे मतमोजणीची प्रक्रिया अधिक वेगाने पूर्ण होणार आहे. मतमोजणीसाठी एकूण 417 कर्मचारी नियुक्त करण्यात आले असून त्याशिवाय टेबलांच्या संख्येच्या 10% अतिरिक्त कर्मचारी राखीव ठेवण्यात आले आहेत. मतमोजणीच्या दिवशी संबंधित शहरांमध्ये आठवडा बाजार बंद ठेवण्यात येणार आहे.